ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. अहो माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, <laughs> बायको मात्र वाचली. भिंत.